किती बी तुम्ही नखरे करा, किती बी दगड टाका, पण मी माझ्या पहिल्याच जागेला चूल मांडणार आहे आता. उलट बरं झालं दगड आणून टाकली ती. ह्या दगडाची इट चूल मांडते आता. इटाची काय गरज आहे? इटा माझ्या पाक मोडल्या तुम्ही बी. हा, सगळ्या सगळ्या मोडून टाकले त्या दगडानं, बदा बद्दक बदा बद्दकडे टाकून. हा, माणूस कुठं गेलं म्हणलं की झालं ह्यांचं चालू. उद्या किती चालू होईल तेवढं होईल. मी बी तुम्हाला दावते माझा इंगा आता. इथंच चूल बांधते. असू दे दगड किती का ना, उलट दगडावर बसून आता स्वयंपाक करायचा. पण आता इथंच मी चुलीत दगड मांडणार आहे. हो का, एक तर दगड झाला मांडून, एका हाताने धरा येत नाही. उचल की बाबा, चल जा. झाली आपली तीन दगडाची चूल मांडून. हा, काय वाटतं ह्यासनी? मी मांडत नाही वे आणि हिला येत नाही वे. हो का, वलीचीच चूल केली. हो, तर बाहेरची माती आणती आणि आधी टाकती आणि परत गौऱ्यानं चूल पेटवते. ते किती तुम्ही पाणी वतायच ती वता. अय, तुम्ही भिजवली तरी मी हात करून खाणार म्हणजे खाणारच. बघू कोण कोणाला भेताय ती. आता मी भेट नाही कोणाला सकट. त्यांना काय वाटतं दगड टाकली म्हणून ही आरी जाईल. आरी जात नाही. हिथंच मी दगड उलटी पालटी करून हिथंच स्वयंपाक करून खाईल मी. हा, आरी जाते बी तुम्हाला ती बी. हा, तुम्हाला आरी जायला कोण भेटतंय? कोण तुम्हाला नेमकं? स्वतःची बायको भेट नाही आणि दुसरी कशी भेटेल तुम्हाला? आ, बायकोच ऐकताय आणि तुमचं मी ऐकाय काय रिकामी आहे काय? मी कुणाचं ऐकत नाही. मी इथंच चूल मांडून खाणार आहे स्वयंपाक आता करून. हं, अशी अगं बाया घसरले की दगड. अशी दगड टाकून इकडं मला काय घेणं देणं, किती दगड तुम्ही टाकायचं टाका. मी एक कोपरा का रिकामा करणार आहे इकडून कोपरा रिकामा आहे. इथं माझ्यापाशी कोपरा निकामा आहे. इथं ठिका हातरती आणि इथं स्वयंपाक करते. एवढं काय त्याला तेव्हा ए भेट नाही कोण. हं, इथंच करून खाणार आहे.
काय करून काय नाही, निस्ती ह्यांना वाटतंय भिवून ही चूल बाहेर काढते आणि बाहेर स्वयंपाक करते. आ दावणीत करू काय जनावराचा स्वयंपाक मी? आ जसं तुम्ही करताय घराच्या माग कोपऱ्यात तसं मी करू शकत नाही ना. आ माझे होतं तिथंच चूल पाहिजे आणि मी हाय तिथंच करणार स्वयंपाक. मी उचलत बी नाही चूल आणि कुणाला मुजवून बी देत नाही. आ काल माणूस म्हणला आता कुठतरी जावावं जरा, तवर टपाकलीच. आ मा मी कुठं जाते ह्याचा त्यांना हीच पाहिजे. नुसतं खुमखुमी लागली म्हणजे गेली म्हणलं. हे दोघं दोघं नवरा बायको जनावर जित्रा सोडून हिथं हजर. एवढी आगाव आहे ती. जाऊ द्या म्हणते, कुठं ह्यांचं टेन्शन घ्यायचंय, काय करायचंय. पण ही मुदामच करते ती या. हा त्यासनी काय वाटतंय का माहिती. ए तुम्ही किती बी काय बी करा, पण मी हाय त्याच चुलीवर इथं स्वयंपाक करणार आहे. एका हातानं काय उठा बशा होई नाही त्या सारखं ही करणं. आता परत आणते सगळं सामान एकदमच आणि परत ही करते स्वयंपाक. पाटीत सगळ्या घालून आणते. एक पाटी काल माझ्याकडून जळली बघा. हा खोटं सांगत नाही, जळली आपल्याकडून पाटी. काय केलं, गौरी आणून ठेवल्या काल पाटीत बघितली होत्या तुम्ही, मग हिथं आणून ठेवल्या, बाहेर गेली पीठ आणायसाठी आणि ती गौरी बाहेर येऊन जळून बसली पाटी. आता काय कराय द्यावा म्हणलं. परत एका मनानं आलं काहीतरी पुन्मी म्हणाल, भाऊजी काहीतरी म्हणतेल, ह्यांनी काहीतरी म्हणतेल. परत मी म्हणलं हे काय आपल्याला काय घेऊन देऊन चालवते काय, पैसे पण देते ते का काय देते ती ह्यांना द्यायचं. भिली सकट नाही बघा, हाय तशी पलती घातली तिथून गेली आपली निघून. काय घेणं देणं आहे मला? मला पाठीचं काय घेणं देणं नाही. लय त्यांच्याकडे पैसा आहे, आणते दहा पाठी अजून. आ अजून दुसरी पाठी जाळून बसते मी. बघू यांच्यात किती नखरा आहे ते मलाही बघायचं आहे. हां पैसा पैसा करते, करा पैसा पैसा. मी अजून दुसरी आज पाठी जळते, मग तुम्हाला कळत कसं आहे ते. पण मी इथंच स्वयंपाक करून खाणार आहे. हो ही आता आर का ही काढली आहे बघा, ही ओलचीच आहे. ही उकारते जरा, उकारले ही चिकुला उकारलं या, तर अजून उकरते ह्याला. डबरं पाडते, डबरं पाडती आणि परत बाहेरची वाळली माती आणून टाकती. वाळली माती आणून टाकली की मग परत चूल पेटते चांगली, आणि नाहीतर न पेटत नाही मग.
वल्यात असं पेटत नाही ना, थोडंसं वाळलं पाहिजे. वरनं माती टाकली म्हणलं की मग होतंय. हो दे काळ पत्र तुमचं, का होतंय त्याला? आ हो द्या काळ पत्र, काय मला घेणं देणं नाही. हा किती व्हायचंय ते हो द्या काळ पत्र, मला काय घेणं देणं आहे तुमचं. किती काळ झालं आणि नाही झालं तर का करायचं आहे आम्हाला, का करायचं आहे तुमच्या काळ्या पत्र्याने? त्यासनी वाटतंय भिवून मी जाते, मी भिवून जात नसती, मी इथंच हे करणार आहे. आता वाळी माती आणि ती पाटीत भरून आणि परत हे करते. हा वल्याचीच आता ह्याला काय म्हणायचं आहे? 2-4 दिवस झालं पाणी वत्ते दे वत्ते दे वत्ते दे वत्ते दे चुलीवर. आ काल म्हणलं इकडं वली झाली म्हणून बघा इकडं चूल मांडली, तर आज ते काल तीच चूल मोडून टाकली, आता आज हे बी चूल मोडून टाका. तुम्हाला काय हो? हा फेपरी येतं. मी कुठं स्वयंपाक करायचा म्हणलं की ह्यांना वाटतं हिनं स्वयंपाक करू नये. आ म्हणजे काय मी उपाशी राहू का? आ आणि मी दुकानातलं काय खाल्लं तर मध्ये त्या दुकानातलं खाते, काय करायचं आणि काय नाही. आ मी किती दिवस तर शांत राहू, किती दिवस ह्यांचं ऐकतच? ह्यासनी काय वाटतंय काय नाही नेमकं का माहिती, मुद्दामून करते ती का का ही होतंय का माहिती. ह्या पुनमीच्या अंगात नखरा या शिकवायला शानी आहे ना, स्वतःला लय शानी समजती, त्यामुळे दुसऱ्यासनी शिकवती. मला हानती, मला हे करते, आता मला हाणून जाऊ तुला दवती मला. हा मी आता कुणाला भेट नाही, जे त्या त्याच्या घरचं मोठं ए आपल्यासारखे साठी बारकीच म्हणणार आणि मी हे करणार. आता कुणाला शब्द पडून देणार नाही. ते आपल्याला शब्द ते आपण बी त्याच नाही करायचं, जशात तसं वागायचं. तो माझी काल चूल मोडली ना, आज मी एक दुसरी चूल मांडली, तो अजून आज चूल मोड माझी, मी अजून इथंच चूल दगड मांडणार. हा उलट मला ऐकती झाली इथं दगड आणलेली हो का, मुलूकभर दगडाचा खिळगा मांडून ठेवलाय. हा बाहेरचा खिळगा आता आतमध्ये टाकते ती. हा कारण हिनं स्वयंपाक करून खाऊ नये म्हणून. आणि ह्यासनी का वाटतंय मुरुम टाकायचाय, कशाचा मुरुम टाकताय, डोंबल्याचा मुरुम टाकताय इथं बी. मुरुम टाकून दिलं तर ना मी देतच नाही, मी मुरुम टाकून तुम्हाला. हा लय मुरुम मुरुम करते ती, उड्या मारते ती का नाही, माझ्या देख मुरुम टाकून दावा तुम्हाला दवती एका एकाला म्हणावं. मी कुठे गेले की मागं करायचं नाही, समोरच करायचं, कळलं का? त्यामुळं बघू आता कोण येतंय मुरुम टाकायला कोण नाही ही मला बघायचं आहे. मला काय उगा टेन्शन देऊ नका तुम्ही. आणि मी काय चूल बाहेर काढतच नाही, काढत नाही मी. इथं अजून दगड मांडले ती ना तुम्ही, अजून दगड ही माझी इटा मोडल्या, काय इटाच म्हणते, दगड मोडले चूल मोडली तर मी अजून एकाल्या बाजूला चूल मांडून करणार, दगडाव दगड आपटून करणार. हा एका बाजूला ढिगारा घालील मी बी. ए जाऊ द्या वर, बघा त्या पत्रीच्या वर ढिगारा जाऊ द्या, पण मी ढिगारा ढिगारा करून एक जागा करून तिथं स्वयंपाक करीन, पण बेणार नाही आता कोणाला. हा, बेचं वारं गेलं आता पळून माझं. आता कुणाला भिऊ भी? हा, आता भेट नाही कोणाला सकट. बघू ही बी चूल मोडते ती का. चूल मोडली तर एका एका दगडाच्या कुचत थोबाड फुटते आता, कोण का असं ना मग.